कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त 10 मिनिटात या मऊसूत आंबोळ्या बनून तयार होतील. साबुदाण्यासोबत ही एक गोष्ट वापरली ना, या आंबोळ्या खूप मऊ होतात. महत्त्वाचं म्हणजे थंड झाल्या तरी चिवट होत नाहीत, वातड होत नाहीत. त्यामुळे उपवासा दिवशी वयस्कर लोकसुद्धा या आंबोळ्या खूप आवडीने खातील. कमी साहित्य, कमी मेहनत आणि कमी वेळेमध्ये ही उपवासाची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. जो मेजरिंग कपचा 1 कप असतो ना, त्याने हा साबुदाणा मी मोजून घेतलेला आहे. कोणत्याही एका वाटीने 1 वाटी साबुदाणा घेऊ शकता. झटपट बनणारी ही रेसिपी आपण पाहतोय. हवं तर आदल्या रात्री तुम्ही हा साबुदाणा भिजवून घेऊ शकता. 3 ते 4 मिनिटे आपल्याला फक्त हा भाजून घ्यायचा आहे. यामुळे 2 गोष्टी होतील. मिक्सरला हे आपण बारीक वाटून घेणार आहे, याची बारीक पावडर बनून तयार होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आंबोळ्या खमंग बनायला खूप मदत होईल. साबुदाणा भाजून घेतला, पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. 3 ते 4 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचा. आपल्याकडे जो रवा असतो ना, त्या कन्सिस्टन्सीमध्ये याची पावडर करून घ्यायची. जास्त बारीक अशी फाईन पावडर करायची नाही. आता या करून घेतलेल्या पावडरमध्येच म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्येच 2 लहान आकाराचे शिजवून घेतलेले बटाटे घेतले. बटाटा कुकरला शिजवून घेतलेला आहे, फक्त एक शिट्टी करून घेतलेली आहे. यामध्येच अर्धी वाटी पाणी घेतलं, 2 ते 3 वेळा हे सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे पहा असं याचं दाटसर बॅटर तयार झालं. आता एका भांड्यामध्ये हे काढून घेतलं. यासाठी मी फक्त साबुदाणा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर उपवासाला वरई चालत असेल तर साबुदाण्यासोबत त्याचीसुद्धा पावडर वापरू शकता. थोडंसं पुन्हा पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. पुन्हा हे चांगलं हलवून घेतलं. जास्त पातळ किंवा जास्त घट्टही हे ठेवायचं नाही. चवीपुरतं मीठ आणि 3 ते 4 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला हे इतकं सैलसर ठेवायचं आहे. आता 10 मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत एक चटपटीत चटणीसुद्धा पाहूयात. तर त्यासाठी पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. मंद आचेवर सतत हलवत शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यामुळे आतपर्यंत ते चांगले भाजले जातात, चटणीसुद्धा खमंग लागते. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये एक हिरवी मिरची घेतली, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घेतली. झाकण लावून सुरुवातीला याची पावडर करून घेतली. त्यानंतर थोडंसं पाणी घालून पुन्हा 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं आणि याची चटणी करून घेतली. फक्त 2च मिनिटात ही उपवासाची मस्त चटपटी चटणी बनून तयार झालेली आहे. 10 मिनिटानंतर हे बॅटरसुद्धा तुम्ही पाहू शकता दाटसर झालेलं आहे. साबुदाण्याची पावडर चांगली भिजली जाते आणि त्यामुळे हे बॅटर थोडंसं दाटसर होतं. आता लगेचच याच्या आंबोळ्या करून घेऊयात. तवा चांगला गरम करून घेतला, थोडंसं तेल लावून पुसून घेतलं म्हणजे हे बॅटर तव्याला चिकटणार नाही. आपण आंबोळी बनवण्यासाठी जसं बॅटर सोडतो ना तसंच सोडून घ्यायचं, पसरायचं नाही. यामध्ये शिजवून घेतलेला बटाटा आपण घातलेला आहे, त्यामुळे थोडीशी जाळी तयार होते. आपल्याला हे थोडंसं जाडच ठेवायचं आहे. जाड ठेवल्यामुळे काय होईल, पलटून घ्यायला खूप सोपं जाईल. हवं तर याला मोठं मोठं धिरड्यासारखं सुद्धा बनवू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची, तवा नॉनस्टिक असावा किंवा तव्याला हे बॅटर चिकटता कामा नये असाच तवा असावा.
झाकण ठेवून फक्त 2 मिनिटे वाफ दिली. त्यानंतर झाकण काढून घेतलं. वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पलटून घ्यायची आणि दुसरी बाजूसुद्धा 2 मिनिटे भाजून घेतलेली आहे. आणि हे पहा, मस्त गरमागरम मऊ अशी आंबोळी तयार झाली. या बॅटरमध्ये तशी आपण फक्त मिरचीच वापरलेली आहे. तुम्हाला उपवासाला कोथिंबीर, जिरे चालत असतील तर ते सुद्धा वापरू शकता. साबुदाण्याच्या पावडरसोबत आपण शिजलेला बटाटा वापरला आहे, त्यामुळे काय होईल, आंबोळी मस्त मऊ होईल आणि चवीला सुद्धा खूप छान लागेल. तर साबुदाण्याच्या पावडरची जर आंबोळी बनवली तर ती थंड झाल्यानंतर पूर्ण वातड होते किंवा चिवट होते. त्यामुळे थोडासा शिजवून घेतलेला बटाटा यामध्ये ॲड केला ना, आंबोळी अगदी परफेक्ट येईल. तर याच पद्धतीने सगळ्या आंबोळ्या मी बनवून घेतल्या. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये या आंबोळ्या बनवून तयार झाल्या. आदल्या रात्री साबुदाणा भिजवायला विसरला असाल किंवा अगदी झटपट उपवासाची रेसिपी जर हवी असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरातले सगळेजण उपवासाच्या दिवशी खूप आवडीने खातील. आणि यासोबतच ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा चवीला खूप छान लागते. यामध्ये आपण दही आणि सोडासुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा या आंबोळ्या मस्त मऊ झालेल्या आहेत. शेंगदाण्याच्या कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा फक्त दह्यासोबतसुद्धा या आंबोळ्या खाऊ शकता. एक वाटी साबुदाणा आणि 2 बटाटे वापरलेले आहेत, त्यापासून 7 ते 8 या आकाराच्या आंबोळ्या बनवून तयार होतील. तर दिवसभर मऊ राहणाऱ्या या उपवासाच्या आंबोळ्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.